त्यांच्या खात्यामध्ये केवळ पाच लाख रुपये असतील, पण पन्नास लाख लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जी आस्था आहे ती खरी मोठ्या मालकांची संपत्ती आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून एक आगळं वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, धोतर कुर्ता टोपी घातलेलं आणि प्रत्येकाशी आस्थेने बोलणारं, एक प्रकारे संवाद करणारं, त्याच्या भाषेमध्ये संवाद करणारं, त्याला पटेल, त्याला रुचेल, त्याला आवडेल अशा पद्धतीनं संवाद करणारं व्यक्तिमत्व आणि त्यासोबत एक शिस्तप्रिय, कणखर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व देखील मोठ्या मालकांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. सामान्यातल्या सामान्य माणसाची चिंता ते अशी करायची की मालकांची सवय होती सकाळी साडेसहापासून दरबार लावायचे, वाड्यावर समोर येऊन बसायचे आणि पेपर टाकणारा जो व्यक्ती आहे, एक दिवस तो पेपर टाकून जात होता, त्याला मालकांनी आवाज दिला, अरे इकडे ये. त्याला समजे ना मालकांनी का बोलवलं, काही चुकलं का? मालक आत गेले, एक पेढ्याचा डबा घेऊन आले, त्याच्या हाती डबा दिला, त्यातला एक पेढा त्याच्या तोंडात घातला आणि त्याला म्हणाले, तुझा आज जन्मदिवस आहे मला माहिती आहे, म्हणून तुझं अभिनंदन करण्याकरता हा पेढ्याचा डबा मी या ठिकाणी दिलाय. ही जी संवेदनशीलता त्यांच्यामध्ये होती, सामान्य माणसाची सेवा करायची आहे. आज एवढ्या संस्था त्यांच्या माध्यमातून उभ्या झाल्या, त्या संस्थांना त्यांनी नेतृत्व दिलं आणि या सगळ्या संस्था उभ्या करत असताना त्यांच्यामध्ये एकच भाव होता की या कुठल्याच संस्थेचा मी मालक नाही आहे, मी विश्वस्त आहे, कोणाकरता तरी हे कार्य मी करतो आहे. आणि म्हणून प्रत्येक संस्था अत्यंत सचोटीनं त्या ठिकाणी चालवण्याचं काम हे मालकांनी केलं. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की ज्या ज्या संस्थेला मालकांचे हात लागले त्या परिस्पर्शाने त्या संस्थेचं सोनच झालेलं आपण या ठिकाणी बघितलं. आज या पांडुरंग परिवाराने वेगवेगळ्या कारखान्यांच्या माध्यमातनं, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातनं केलेलं कार्य असेल, त्यांच्या माध्यमातनं बँकेचं असलेलं कार्य असेल, बाजार समितीचं कार्य असेल, कुठलंही कार्य तुम्ही बघा, समाजातली परिवर्तन घडवणारी प्रत्येक संस्था ही मालकांनी उभी केली, त्याला नेतृत्व दिलं, त्याच्यात पारदर्शिता आणली आणि त्यातनं सामान्य माणसाचं कल्याण केलं. आणि म्हणूनच इतके वर्ष जे काही प्रेम त्यांना मिळालं त्याचं नेमकं कारणच हे होतं. बघा, ज्यावेळेस मालक मोठे मालक या कोरोनामुळे त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये भरती होते, तब्येत खराब होती आणि अशात एक दिवस त्यांनी फोन मागितला आणि कोणाला समजेना की यांनी फोन का मागितलाय, पण त्यांनी फोन मागितला, कारखान्याच्या मॅनेजरला फोन केला आणि म्हणाले, अरे बाबा ते ऊसाचे पैसे दिले की नाही, शेतकऱ्यांची अडचण होईल, शेतकऱ्यांना वेळेवर पैसे मिळाले पाहिजे. म्हणजे आपण जगणार आहोत की आपलं काय होणार आहे याची कल्पना नाही. कदाचित अशा प्रकारच्या पुण्यात्म्यांना आपल्या मृत्यूची चाहूल लागते, ती चाहूलही कदाचित त्यांना लागली असेल, पण अशातही कर्तव्याला ते कधी मुकले नाहीत, कर्तव्यापासून दूर गेले नाहीत. त्यांनी हाच विचार केला की जर कुठे उशीर झाला तर माझ्या शेतकऱ्याला अडचण येऊ नये, म्हणून तीच धडपड त्यांच्या ठाई आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणूनच आपण जर बघितलं असेल तर अतिशय सामान्यप्रमाणे राहणारे पण असामान्य कर्तृत्व करणारे हे मोठे मालक होते. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी त्यांना एस टी महामंडळाचं अध्यक्ष बनवलं त्यावेळी एस टीची परिस्थिती खराब होती. शेवटी आपली एस टी ही लेकूरवाळी आहे, त्याच्यामुळे त्याची परिस्थिती काही कधीच फार चांगली नसते, ती अडचणीचीच असते, कारण जिथे पैसे मिळत नाही अशाही रूटवर आपण ती चालवत असतो. पण त्या काळामध्ये अक्षरशः आता एस टी बंद करावी का इथपर्यंतच्या चर्चा चालल्या होत्या. आणि त्यावेळी मालकांना अध्यक्षपद मिळाल्यानंतर त्या एस टीमध्येही त्यांच्या प्रामाणिकपणामुळे, त्यांच्या पारदर्शी योजनांमुळे आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे एक टर्नअराउंड आला आणि तोट्यातली एस टी फायद्यातही येऊ शकते हे मोठ्या मालकांनी दाखवून दिलं. आणि त्यातनं एस टी महामंडळाचा परिचारक पॅटर्न हा उभं करण्याचं काम हे मोठ्या मालकांनी केलं. सभागृहामध्ये देखील ठामपणे बोलणारे आणि त्यांना मान होता, सन्मान होता, त्यामुळे त्यांचं बोलणं जे असायचं ते थेट असायचं, त्याला एक शेतकऱ्याच्या विचारांची झालर असायची. आणि मला असं वाटतं की थोडं बोलायचे पण इतकं उत्तम प्रत्येकापर्यंत पोचेल अशा प्रकारचं बोलणारे आम्ही मोठे मालक या ठिकाणी बघितले.